लोकसभा निवडणुकीनंतर येणारी नगरपालिका निवडणूक बाळासाहेबांची शिवसेनेला स्वबळावर लढवण्याची इच्छा असल्याचे बदलापूर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून बोलले जात आहे. नुकतेच याबाबत केंद्रीय पंचायत राजमंत्री कपिल पाटील यांच्यासोबत झालेल्या बैठकीत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून ही इच्छा व्यक्त करण्यात आली आहे. तसेच लोकसभा निवडणुकीत भाजप शिवसेना युतीचा धर्म पाळून आम्ही तुमचा प्रचार करू, परंतु बदलापूर नगरपालिका निवडणुकीत भाजप उमेदवारांचा प्रचार करायला तुम्ही बदलापुरात येऊ नका, अशी देखील अजब गळ शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून कपिल पाटील यांना घालण्यात आली आहे. तसेच येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या उमेदवारांना कुठल्याही परिस्थितीत पराभूत करणार असल्याचे देखील शिवसेना पदाधिकाऱ्यांनी म्हटले असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश चिटणीस आशिष दामले यांना विचारणा केली असता काही लोक आमची वाढती ताकद बघून घाबरले असून ज्यावेळी एखाद्या समाजसेवा करणाऱ्या व्यक्तीची ताकद प्रचंड वाढत जाते त्यावेळी श्रेय घेण्यासाठी अशा प्रकारचे वक्तव्य केले जात असल्याचे म्हटले आहे. त्याचबरोबर बाळासाहेबांच्या शिवसेनेचे पदाधिकारी नगरपालिकेच्या उत्पन्नावर अवलंबून असून येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत आमची सुद्धा युती करण्याची इच्छा नसून निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ, असा टोला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांना लगावला आहे.
नाही, काही लोक ही आमच्या वाढत्या ताकदीला घाबरलेली आहेत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु आदरणीय दादांचा विचार घेऊन मा महायुतीचा धर्म हे पाळण्याचं काम आणि शिकवण ही आम्ही कायम लक्षात ठेवतो. त्याच्यामुळे असं लूज टॉकिंग मी तरी करणार नाही. परंतु ज्यावेळेस शहरामध्ये एखाद्या व्यक्तीची, समाजसेवा करणाऱ्या त्या ठिकाणी पुढाऱ्याची शक्ती ही प्रचंड वाढत असते, तेव्हा वैयक्तिक नाव घेऊन त्या ठिकाणी श्रेय मिळण्यासाठी हे टीका करत असतात. पण त्याच्याकडे लक्ष न देता आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या पदाधिकाऱ्यांना कशी ताकद देता येईल आणि त्यांना कसं आपल्याला पुढे प्रमोट करता येईल, पक्षाची ताकद कशी वाढवता येईल, अजितदादांची ताकद कशी वाढवता येईल, ह्याचा विचार माझ्यासारखा सामान सर्वसामान्य कार्यकर्ता हा करत असतो.
आता येणाऱ्या लोकसभेसाठी युतीची समजा शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीची युती आहे आणि या युतीमध्ये आमचे पदाधिकारी आणि जेवढे कार्यकर्त्या महिला, एवढे महिलांची संख्या आणि कार्यकर्त्यांची संख्या आजच्या घडीला बदलापूर शहरामध्ये आणि आठ किलोमीटर लांब एवढी कार्यकर्ते कुठेच जमा होत नाही आणि ही फक्त ताकद राष्ट्रवादी पक्षामध्ये आहे. आणि दुसरं म्हणजे येणाऱ्या काळात त्या विधान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो पक्ष आम्हाला आदेश देईल आम्ही ते काम करणार. आणि तुम्ही आता दामलेंना जे प्रश्न विचारलं आमच्या बाबतीत दोघं नाही नाही चांगली गोष्ट आहे, माझं नाव मोठं होतं, अजून चर्चेला येतं आहे, पण त्यांनी आम्हाला जे काही शिव्या दिल्या काय केलं काय देऊ दे, आम्ही काय त्याला नाव घेत नाही तशा माणसाचं, घाणेरड्या माणसांचं थोडक्यात.
हा टीका तुमचं सुद्धा नाव करून घेण्यात आली होती.
आणि हे लोक नगरपालिकेच्या पैशाच्या जीवावर अवलंबून आहेत, आम्ही दोघे त्याच्यावर अवलंबून नाही आहेत. तर येणाऱ्या काळात आमची पण स्वतःची इच्छा नाही आहे आप शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीची नगरपालिकेत निवडणूकमध्ये युती व्हावा, नाही झाली तर अतिशय चांगले, आम्ही त्यांची त्यांना जागा दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, एवढं मी सांगतो.
आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या आढावा बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून सदरचे वक्तव्य करण्यात आले आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.